मिश्रण तयार करणे, Mortar mixing. सर्व प्रकारच्या बांधकामासाठी सिमेंट, रेती आणि पाण्याचे योग्य प्रमाण वापरून जे मिश्रण तयार केले जाते त्याला माल मिश्रण किंवा मसाला म्हणतात. इंग्रजीमध्ये ह्याला मोर्टार म्हणतात. मिश्रणाचे प्रकार: सिमेंटचं मिश्रण, चुन्याचं मिश्रण, सिमेंट लाईम मिश्रण. चला तर सिमेंटचं मिश्रण कसं तयार केलं जातं ते समजून घेऊया. सिमेंटचं मिश्रण तयार करण्यासाठी सिमेंट आणि रेतीचं योग्य प्रमाण गरजेचं असतं. हे प्रमाण साधारण 1:1 पासून 1:8 या दरम्यान असू शकतं. म्हणजेच जर आपल्याला 1:2च्या प्रमाणानुसार सिमेंटचं मिश्रण बनवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला एक प्रमाण सिमेंट आणि त्याच्या डबल म्हणजे 2 प्रमाण रेती घ्यावी लागेल. मग आता सांगा, जर आपल्याला 1:4 प्रमाणात सिमेंटचं मिश्रण बनवायचं असेल तर किती सिमेंट आणि किती रेती लागेल? सिमेंटच्या मिश्रणात किती भाग सिमेंट आहे आणि किती भाग रेती आहे ह्यावर त्याचा वापर कुठे करायचा हे ठरवलं जातं. मिश्रणामध्ये सिमेंटचे प्रमाण किती आहे त्यावर त्यात पाणी किती टाकायचं हे ठरतं. साधारणतः सिमेंटच्या मिश्रणात पाण्याचं प्रमाण 42 ते 50% इतकं असतं. 1:2 प्रमाणात तयार केलेल्या मिश्रणाचा उपयोग पॉइंटिंग, टाइल्स बसवण्यासाठी आणि अग्निरोधक कामांमध्ये केला जातो. 1:3 ह्या प्रमाणात तयार झालेल्या मिश्रणाचा उपयोग सीलिंग प्लास्टर आणि पाणी जमा होणाऱ्या भागांमध्ये केला जातो. 1:3 ते 1:4 या प्रमाणात तयार झालेलं मिश्रण भेगा भरण्यासाठी आणि प्लास्टर करण्यासाठी केला जातो. 1:6 ते 1:8 या प्रमाणात तयार केलेल्या मिश्रणाला लीन मिश्रण म्हणतात. याचा उपयोग विटांचा वापर करून तयार केलेल्या कामामध्ये केला जातो. साधारणतः अशा प्रकारच्या कामासाठी 1:6 प्रमाणातील मिश्रणाचा वापर केला जातो. मिश्रण तयार करण्यापूर्वी काही गोष्टींची तयारी करावी लागते. चला तर पाहूया मिश्रण तयार करण्यापूर्वी कोणत्या गोष्टींची पूर्वतयारी करावी लागते.
मोर्टार मिश्रण तयार करण्यापूर्वी 1.18 मिलीमीटरच्या जाळीतून रेती गाळून घेणं. त्यामध्ये मातीचं प्रमाण अधिक असेल तर त्यात पाणी टाकून स्वच्छ करून घेतलं पाहिजे. मोर्टार मिश्रणासाठी पिण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्याचा उपयोग करावा, ज्यामध्ये क्षार नसतील. प्रमाणासाठी 50 किलो सिमेंट पिशवीला 1 युनिट समजा, जे 0.035 घनमीटर म्हणजे 1.25 घनफूट भरतं. रेती ओतताना ती सपाट पसरवा, जेणेकरून वरील भागात सिमेंटचं प्रमाण पूर्णपणे पसरेल आणि सिमेंट आणि वाळू एकत्र होईल. प्लास्टरसाठी मोर्टारमध्ये 33 ग्रेडच्या सिमेंटचा उपयोग करा. बांधकामासाठी मोर्टारमध्ये 43 ग्रेड सिमेंटचा उपयोग करा. कॉन्क्रीटसाठी मोर्टारमध्ये 53 ग्रेड सिमेंटचा उपयोग करा. मोर्टार मिश्रणासाठी लागणारी पाण्याची टाकी, घमेलं, फर्मा, फावडं, GI bucket, झाडू आदी वापरात येणाऱ्या वस्तू तयार ठेवा. मिश्रण मिक्स करण्यासाठी लागणारं सिमेंट, रेती, माती, पाणी आदी वस्तू तयार ठेवा. काम करण्याची जागा स्वच्छ करून घ्या. रेती आणि सिमेंटचं मिश्रण बनवण्यासाठी फर्माचा वापर करा. यामुळे पाण्याच्या प्रवाहामुळे सिमेंट वाहून जाणार नाही. मिश्रण तयार करण्याची पद्धत. सर्वप्रथम मोर्टार मिक्सिंगसाठी सपाट आणि पाणी वाहून जाणार नाही अशी जागा निवडा. त्यावर ठरवलेल्या प्रमाणानुसार गेज बॉक्सच्या मदतीने रेती मोजून पसरवा. त्यावर सिमेंटची पिशवी फोडून त्यातील सिमेंट रेतीवर पसरवा. आता फावड्याच्या मदतीने रेती आणि सिमेंट पाणी न टाकता एकत्र करून घ्या. मिक्स केलेलं मिश्रण राखाडी रंगाचं दिसेपर्यंत एकत्र करा. आता त्यात आवश्यकतेनुसार मोजून पाणी टाका. पुन्हा एकदा फावड्याच्या मदतीने मिश्रण चांगलं मिक्स करून घ्या. लक्षात ठेवा, तयार केलेल्या मिश्रणाचा वापर अर्ध्या तासाच्या आत करा. 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस झालेल्या सिमेंटचा उपयोग करू नका.